कवठेमहांकाळ मधील डॉक्टरांच्या गाडीचा भोसेजवळ भीषण अपघात. गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी विरुद्ध दिशेला जाऊन 5 वेळा पलटली. कवठेमहांकाळ शहरातील डॉक्टर हनुमंत खोत हे मिरजवरून कवठे महांकाळकडे येत असताना रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भोसे गावाजवळ रस्त्यावर साचलेल्या पाण्यामध्ये गाडीवरील ताबा सुटून गाडी विरुद्ध दिशेला जाऊन कारने 5 पलटी मारल्या. यामध्ये डॉक्टरांना कोणतीही इजा झालेली नसून डॉक्टर हनुमंत खोत सुखरूप आहेत. डॉक्टर हनुमंत खोत हे आपली क्रेटा गाडी क्रमांक MH 10 CX 3033मधून सायंकाळी मिरजवरून कवठे महांकाळकडे येत होते. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरती भोसे गावाजवळ गाडी आली असता रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचलेले होते. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे हे डॉक्टर खोत यांच्या लक्षात आले नाही. डॉक्टर खोत यांची कार कमी वेगाने जात असताना देखील पाण्यामध्ये कार गेल्याने कारवरील ताबा सुटल्याने क्रेटा गाडी विरुद्ध दिशेला जाऊन 4 ते 5 वेळा पलटी मारली. डॉक्टर हनुमंत खोत यांच्या गाडीचा भीषण अपघात होऊन देखील डॉक्टर खोत यांना कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. डॉक्टर खोत यांनी सीटबेल्ट लावलेले होते, त्यामुळे ते सुरक्षित राहिले. हा अपघात काल सायंकाळी झालेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.